नगरपरिषद खामगाव उपस्थित नसल्यामुळे उपमुख्यअधिकारी यांच्याकडे निवेदन सादर. दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस जून रोजी नगरपरिषद हद्दीत असलेल्या अतिक्रमणावर सर्व दुकान हटविण्याचा आदेश काढला असून आपण या गोष्टीचा फेरविचार करून काही महिन्याचा टाईम द्यावा व शक्य झाल्यास बाहेर कुठेतरी नगरपरिषद हद्दीमध्ये आपण पर्यायी व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून छोटे मोठे व्यावसायिक यांच्यावर उपासमारीची वेळ येणार नाही. बुलढाणा मलकापूर शहरामध्ये रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही असे अतिक्रमण नियमित करण्यात आले असून आपण खामगावमध्ये रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही असे अतिक्रमण आपल्या नियमाप्रमाणे नियमित करावे. कारण पावसाळ्याचे दिवस सुरू झाले असून शाळासुद्धा सध्या सुरू झालेल्या आहेत. अतिक्रमित असलेले छोट्या मोठ्या व्यावसायिकावर परिवाराबरोबर आपल्या मुलाचे शिक्षणाचे सुद्धा जबाबदारी आहे. कारण ज्या नागरिकांनी अतिक्रमण केले आहे ते व्यक्ती मोलमजुरी करून छोटे मोठे व्यवसाय करून आपल्या पोटाचा व परिवाराचा उदरनिर्वाह भागवतात आहे. परंतु आपण घेतलेल्या तातडीच्या निर्णयामुळे त्याच्यावरती उपासमारीची वेळ येणार आहे. अतिम अतिक्रमण काढणे हा आपला हक आहे. आम्ही तो हिरावू शकत नाही आणि आम्हाला तो अधिकारसुद्धा नाही. परंतु आमच्या मागणीला सहानुभूती विचार करून आम्हास आम्हाला काही महिन्याचा टाईम द्यावा, कारण आम्ही तोपर्यंत आप आमचा उदरनिर्वाहाची पर्याय व्यवस्था करू शकतो. याकरिता आम्हाला टाईम द्यावा. ही यावेळी उपस्थित शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, किसान सेना, शिवबांधकाम कामगार सेना, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, अनुसूचित जाती, अनुसूचित शिवश शिवसेना जमाती, विद्यार्थी सेना, सोशल मीडिया तसेच शिवसेना अनधिकृत सर्व संघटनेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते सं संख्येत उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.